आपल्या अमरावती शहरातली जे दस्तूर नगर, जे दस्तूर नगर नावानं ओळखलं जातं, आपलं मेन चौक आहे ते दस्तूर नगर. आणि अ, तुम्ही पाहू शकता की इथं लोक म्हणजे सकाळपासून जेव्हा आठ वाजतापासून लोक बसतात आहेत आणि आपल्या ज्याच्यावर त्यांचं घर चालते, पूर्ण दिवसभर त्यांचं घर चालते, ते त्याच्यावर दिवसभर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बसत आहेत. आणि तेच अचानकमध्ये महानगरपालिकावाले आले आणि त्यांना पूर्ण म्हणजे असे पूर्ण उद्ध्वस्त करून ठेवलेलं आहे. पूर्ण तिकडून पूर्ण स्टार्टपासून तर त्यांना सर्वांना उचललेलं आहे. आता आपण वळूया त्या लोकांकडे आणि त्यांच्यापासून जाणून घेऊया की नेमकं प्रॉब्लेम काय आहे आणि काय झालेलं आहे त्यांच्यासोबत, की त्यांना पण कळलेलं नाही आहे. काय नाव आहे सर तुमचं?
पवन शंकरराव मावरे.
काय सांगाल तुम्ही की तुम्ही हे जे सकाळपासून जे कामं करतायत तर त्याच्याबद्दल?
सगळं सगळं नुकसान झालं आमच्याला. समजा तीस चाळीस हजार नुकसान कोंबडं गेलं आमच्याला. काही नोटीस नाही, काहीच नाही, काहीच नाही झालं आम्हाला.
नेमकं काय घडलं जे कारण?
काहीच नाही, आम्हाला काहीच माहीत नाही. आले सगळं तळा तोडून टाकलं, पोलिसवाले आले, सगळं तोडून टाकलं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई भवानी जगदंबा, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्याला एक शिकवण दिली होती की कुठलाही अन्याय सहन करायचा नाही आणि कोणी आपल्यावर जर अन्याय करत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध आपण लढायला पाहिजे. मित्रांनो, हा दस्तूर नगर चौक आहे. या चौकामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून इथे गोरगरीब जनता ही आपली उपजीविकेचे साधने लावून इथे आपल्या रो-, रोजंदारीचे हे करून आपली उपजीविका साधत असतात. अशामध्येच ग-, रविवारी अमरावतीमध्ये इतका मोठा पाऊस झाला, त्या पावसामध्ये कमीत कमी शंभर ते दीडशे झाडे पडलेली होती आणि कित्येक जागचे विजेचे खांब, डीपी या तुटलेल्या होत्या. परंतु या कुंभकर्णी झोपेत असलेल्या महानगरपालिकेला तिथे जाग नाही आली की आपण तिथे जाऊन त्या यंत्र